रात्री अचानक तुम्हाला टॉयलेटला झाली, तुम्ही झोपेतून उठलात आणि घाईघाईत लाईट न लावताच टॉयलेटमध्ये गेलात. तिथं छिद्रात तुम्हाला काहीतरी चमकताना दिसलं तर तुमचं काय होईल? कल्पना करूनच तुम्हाला घाम फुटला असेल. याचा प्रत्यक्ष अनुभव एका व्यक्तीने घेतलाय. ही व्यक्ती अंधारात टॉयलेटमध्ये गेली, तिला छिद्रात डोळे चमकताना दिसले. लाईट लावून पाहताच जे दिसलं ते पाहून तो थरथर कापू लागला. याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होतोय. इंडियन टॉयलेटचाच हा व्हिडिओ आहे. आजपर्यंत जे वेस्टर्न टॉयलेटमध्ये दिसून आलं ते आता इंडियन टॉयलेटमध्ये दिसल्यानं धडकीच भरली. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर कदाचित यानंतर तुम्हीही टॉयलेटमध्ये जायला घाबराल. असं या व्यक्तीला टॉयलेटमध्ये नेमकं काय दिसलं हे पाहण्याची उत्सुकता तुम्हालाही असेल. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, इंडियन टॉयलेटच्या सीटमध्ये काहीतरी चमकतंय. दोन छोटे वर्तुळ चमकतायत. थोडं जवळ गेल्यानंतर ते चमकणारे डोळे असल्याचं दिसतंय. आणखी थोडं पुढे गेल्यावर जे दिसतं ते पाहून पायाखालची जमीनच सरकेल. त्या छिद्रात दुसरं तिसरं कुणी नाही तर चक्क एक साप आहे जो वर डोकावून पाहतोय. तुम्ही आजपर्यंत सोशल मीडियावर असे अनेक व्हिडिओ पाहिले असतील ज्यामध्ये वेस्टर्न टॉयलेट सीटमधून साप येताना पाहिलं असेल. वेस्टर्न टॉयलेट खुर्चीसारखे असतात, त्यावर बसलं जातं, त्यामुळे साप टॉयलेटच्या गोलाकार भागात लपून बसून चावण्याचा धोका असतो. त्यामुळे असे व्हिडिओ पाहिल्यावर आपल्या इंडियन टॉयलेट बरं असं तुम्हाला वाटलं असेल, पण आता इंडियन टॉयलेटमध्येही हा धोका आहे हे या व्हिडिओमधून दिसून येतं. सुदैवानं इथं सापाचं डोकंही दिसत होतं, त्यामुळे तो साप असल्याचं समजलं. हा व्हिडिओ नेमका कुठला आणि कधीचा आहे हे माहिती नाही. एक्सप्लोरिंग वर्ल्ड या इंस्टाग्राम अकाउंटवर हा व्हिडिओ शेअर करण्यात आला. लिंडसे आणि डेव्हिड नावाच्या दोन ट्रॅव्हल एक्सप्लोरर्सद्वारे हे अकाउंट चालवलं जातं. या अकाउंटवर तुम्हाला वन्यजीवांशी संबंधित अनेक फुटेज पाहायला मिळतील.